कडेपठार येथील श्रमिक नगर आणि शिवाजीनगर परिसरात काल रात्रीच्या सुमारास 11:30 ते 12 च्या दरम्यान अज्ञात समाजकंटकांनी मोठ्या प्रमाणावर वाहनांची तोडफोड केली. या घटनेत परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार 3 अज्ञात तरुणांनी दगड, कोयते व दांड्याच्या साहाय्याने गाड्यांच्या काचा फोडल्या व परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. हे युवक रात्रीच्या वेळी गल्ली गल्लीतून गाडीवर फिरत होते. या हल्ल्यात गरीब व कामगार वर्गाची वाहने प्रामुख्याने लक्ष्य केली गेली. श्रमिक नगरमधील नागरिकांनी तक्रार नोंदवत सांगितले की अशा घटना आता नेहमीच्याच झाल्या आहेत आणि समाजकंटकांना पोलीस प्रशासनाचा अजिबात धाक राहिलेला नाही. नागरिक रस्त्याच्या कडेला गाड्या उभ्या करतात आणि त्याचा गैरफायदा घेत हा वर्ग अशा प्रकारे तोडफोड करतो. या पार्श्वभूमीवर मनसेचे राज्य उपाध्यक्ष दिनकर अण्णा पाटील, युवा नेते अमोल पाटील, माजी महापौर दशरथ पाटील, प्रेम पाटील, सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर आणि इतरांनीही घटनास्थळी भेट देत नागरिकांचे प्रश्न ऐकून घेतले. त्यांनी पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून तत्काळ कारवाईची मागणी केली. हे 15 ते 17 वर्ष वयोगटातील तरुण आहेत. यांच्या मागे कोण उभे आहे, यांना कोण मदत करते आणि राजकीय फायद्यासाठी यांचा वापर केला जातो का, हेही तपासायला हवे, असे कार्यकर्त्यांनी सांगितले.
सातपूर विभाग श्रमिक नगर भागामध्ये ही एक पहिलीच वेळ नाही आहे. अनेक वेळा श्रमिक नगर भागामध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीचे अट्टल गुन्हेगार या गोरगरिबांच्या नेहमी गाड्या फोडतात. आज या सगळ्या गरिबांच्याच गाड्या आहेत, तिकडे 10-12 गाड्या फोडल्या. हे नेहमी घडतंय. हे घडू नये त्यासाठी पोलिसांनी जर कडक कारवाई केली या गुन्हेगारांवर, जे गुन्हेगार पोचतात त्यांच्यावरही जर कारवाई केली तर निश्चितपणे याला आळा बसेल आणि यांची धिंड काढली पाहिजे. यांना सोडलं नाही पाहिजे, यांना जामीन मंजूर नाही झाले पाहिजे. आत्ताच आम्ही 10 मिनिटापूर्वी माननीय पोलीस कमिशनर CP साहेब म्हणजे संदीप कर्णिक साहेबांशी बोललो, उपायुक्त पोलीस मोनिका राऊत मॅडमशी बोललो आणि त्यांना सांगितलं या जे गुन्हेगार आहे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हे वारंवार घडतंय, आजच नाही, किती वेळा गाड्या फोडल्या, श्रमिक नगरमध्येच फोडतात. तर ह्या गुन्हेगारांवर कारवाई करा, माझी विनंती आहे पोलिसांना. आम्ही दर 2 महिन्याला इकडे पत्रक वाटतोय की या गुन्हेगारांवर 5 तर खून झाले या भागामध्ये.
याला कोण पोचतंय गुन्हेगारांना? अट्टल गुन्हेगारांना कोण पोचतं, त्यांना कोण मदत करतं, हे सुद्धा तपास झाला पाहिजे. आणि गोरगरिबांना जनता घाबरून गेलेली आहे, भयभीत झालेली आहे. त्यांना असं वाटतं इथं राहावं का नाही आता, अशा पद्धतीचं वातावरण या भागामध्ये झालेलं आहे. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे PI साहेबांना, माननीय नलावडे साहेबांना, या गुंडांवर कारवाई करा, जनतेला न्याय द्या. जनता भयभीत झालेली आहे, जनतेने कोणाकडे जावा असा प्रश्न पडतो.
सगळ्यात महत्त्वाचं, यापुढे गस्त वाढवले जाईल. चौकामध्ये देखील सहसा तरुणांनी उभं राहू नका. पोलीस आता आम्ही सांगितलंय, जिथे तुम्हाला उघड्यावरती दारू पिणारे दिसतील ठोका, कारण की ठोकल्याशिवाय सुधारणार नाही. कारण ते दारू पिणारे करतात का तो राजकीय एखादा माजी गुंड आहे तो करतोय आणि तो सुपाऱ्या देऊन हे करतोय की काय, हे देखील तपास करणं गरजेचं आहे. ह्याच्या मागे राजकीय जरी कोणी गुंड असेल त्याची देखील मिरवणूक काढा आणि त्याची जिरवा, कारण राजकीय ताकद इथे आम्हाला गुंडगिरीची चालणार नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. यापुढे पोलिसांनी देखील काही कोणाच्या राजकीय दबावाला काळजी करू नका. गेलं ते हाकलून दिले, त्यामुळे आता तुम्ही सरळ सरळ दंडा उगारा आणि या ठिकाणी कायदा व्यवस्था सांभाळा, ही माझी पोलीस खात्याला सूचना आहे. आणि तसं त्यांनी दखल घेण्याचं काम सुरुवात केलेली आहे. हे जातील, तक्रार नोंदवतील, पुढे काय अडचण आली तर पुन्हा संपर्क करा, अशी या ठिकाणी माझी सूचना आहे.
तिघं मुलं टू व्हीलर गाडीवरती आले, त्यांच्या हातात दांडे कोयते होते आणि ते दांडे कोयते घेऊन ते काही संबंध नसताना, कोणाचा काही संबंध नसताना, कोणाशी वैर नसताना, कोणाशी भांडण नसताना, फक्त दहशत करायची म्हणून त्यांनी काय केलं, जेवढ्या पण गाड्या अंधारात लागतात किंवा ज्या गाड्या रस्त्यावर फिरतात त्या पोरांना रस्त्यावरती काल पोरांनाही मारलं. MIDCतनं काल आपल्या इथं खूप मोठ्या प्रमाणात MIDCत खूप पोरं आहे, ते रस्त्यानी रात्रीचे ये जा करतात, रात्री 12 वाजता ये जा करतात. हे पोरं काय करतात, त्यांना पकडतात, त्यांना लूटमार करतात, त्यांना कोयत्यांचा दांड्यांचा धाक दाखवतात, त्यांच्याकडनं पैसे वगैरे गोळा करतात आणि गोरगरिबांच्या जनतेच्या अशाच गाड्या फोडत राहतात. आता आमची सुद्धा गाडी फोडलेली आणि काल रात्री सुद्धा यांनी हेच केलं. काल रात्री पण हे दांडे आणि कोयते घेऊन फिरत होते. पोलीस असून सुद्धा पोलिसांचं म्हणजे भीतीच राहिली नाही कोणाला, पोलिसांची भीतीच नाही राहिली. पोलिसांना फोन पण केला तर पोलीस फक्त टाइमवर आले का बघतो बघता, पण काहीच करत नाही. ते गाड्या फोडता, 2-4 8 दिवसात 15 दिवसात जामीनवरती सुटून जातात, परत त्यांचा आहे तो मात चालून जातो.
सध्या खूपच गुंडगिरी वाढलेली आहे. मोबाईल चोरी होतात घरात, रात्रभर जर कोणी एकटं जर आलं त्या मुलांना मारहाण होती, गाड्या फोडल्या जातात. साधारण कुटुंबातील व्यक्ती यांना या गल्लीत राहण्याची मुश्किल झालेली. श्रमिक नगरमध्ये वारंवार असं झाल्यामुळे सर्वांच्या मनात अशी भीती निर्माण झालेली आहे.
आणि बघितलं म्हणून माहित झालं, नाही तर माझ्या मुलांनी बघितलं नसतं तर या गाड्यांचं काय माहित झालं नसतं आम्हाला. मुलगा माझा त्यांच्या मागं धावला सुद्धा, त्यांच्या हातात कोयते दांडे होते. मुलगा धावला तर ते तिन्ही मुलं गाडीवर निघून गेले.
तसेच MIDC परिसरातून कामावर येणाऱ्या गोरगरीब तरुणांवरही हल्ल्याचे प्रकार वाढले आहेत.
नागरिकांमध्ये आता इतकी भीती निर्माण झाली आहे की रात्री घराबाहेर पडणे धोक्याचे वाटते. स्थानिक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. नागरिकांनी पोलीस गस्त वाढवावी, CCTV बसवावेत व दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.